नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आज दिनांक गुरुवार 3 ऑक्टोबर रोजी विमेन्स कॉलेज लिबर्टी गार्डन जवळ रस्ता खचून 6 फूट खोल खडा पडला आहे. हे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे विभाग अध्यक्ष व प्रभाग क्र 46चे अध्यक्ष शाखा अध्यक्ष महेश गोताड व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे विभाग सचिव वेदांग वयस्कर यांना ही बाब लक्षात आली असता महाराष्ट्र नवनिर्माण सेना मालाड पश्चिमचे विभाग अध्यक्ष श्री शशांक डेहलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली BMC ला लवकर कारवाई करण्यासाठी सांगण्यात आले. त्यावेळी महिला विभाग अध्यक्ष प्रतिभा पाटील, विभाग सचिव योगेश मसूरकर, प्रभाग क्र 47चे शाखा अध्यक्ष कुणाल साळुंखे, प्रभाग क्र 35चे शाखा अध्यक्ष श्याम दासरी, प्रभाग क्र 49 शाखा अध्यक्ष सुनील घोंगे उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वेदांग व्यासकर, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना विभाग सचिव, मालाड पश्चिम विधानसभा आणि आमची सर्व टीम विद्यार्थी सेना तसेच बेसिकची टीम, आम्ही आज इथे मालाड लिबर्टी गार्डन रोड 100 मीटरवरती आमचे इथे वॉर्ड ऑफिस आहे आणि आपण बघू शकता इकडे एवढा मोठा खड्डा पडलेला आहे की अख्खीची अख्खी गाडी याच्यामुळे ढासळली जाईल. एवढा मोठा खड्डा आहे. आत्ताच 15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, पुण्यामध्ये PMCची गाडी अख्खीची अख्खी ढासळली गेलेली खड्ड्यामध्ये, पूर्णच्या पूर्ण अख्खी. त्याचप्रमाणे इथे सुद्धा तेच कंडिशन आहे. आपण बघता बाजूला शाळा आहे, इकडे ते शाळेतले जाणारे विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांना किती मोठं असुरक्षित वातावरण आपण बघू शकता की कोणत्याही विद्यार्थी जर इथून गाडी घेऊन आपले जात असेल आणि त्याची गाडी जर जात असेल, केवढं मोठं नुकसान होऊ शकतं. समोर पण आपण बघतो केवढ्या गाड्या जात आहेत. एखादी गाडी रस्त्यावरनं गेली आणि याच्यात ढासळली गेली तर केवढं मोठं नुकसान आणि अपघात होऊ शकतं. त्यामुळे माझी पी नॉर्थ वॉर्डला विनंती आहे की त्यांनी त्वरित हे दुरुस्त करावं, अन्यथा नाही झाल्यास आम्ही मनसे पद्धतीने काय करायचं आम्ही आमच्या पद्धतीने करून घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.